नमस्कार, Suvarnas sewing चॅनलवर आज आपण बघणार आहोत की साडीसोबत जे ब्लाऊज पीस येतात ना, त्याच्यावर जर ऑलरेडी हे असं गळ्याला आणि बाहीसाठी डिझाईन करून दिलेलं असेल तर तशा ब्लाऊजच्या कटिंगमध्ये काय काय अडचणी येऊ शकतात आणि आपल्याला त्यासाठी काय काय ॲडजस्टमेंट कराव्या लागतात मापामध्ये आणि कटिंगच्या पद्धतीमध्ये. जसं आता ह्या ब्लाऊज पीसला गळ्याचा आकार आणि गळ्याभोवती डिझाईन अगदी व्यवस्थित करून दिलेली आहे, म्हणजे आपल्याला इतकाच गळा ठेवायला लागणार आहे. साहजिकच आपण नेहमी जसं डायरेक्ट अस्तरवर आधी कटिंग करतो तसं न करता आधी आपल्याला काय डिझाईन दिलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी गळा रुंदी, गळा लांबी किती दिली आहे हे आधी आपल्याला बघून घ्यावं लागतं आणि त्यानुसारच मग आपण अस्तरवरती शोल्डर कटिंग करायचं आहे. कारण मापासाठी जो ब्लाऊज दिला आहे त्याच्यावर भरपूर डीप गळा होता आणि ब्लाऊज पीस न बघता डायरेक्ट त्याच पद्धतीने मी ह्याच्यावर सुद्धा डीप गळा कापला असता आणि त्यानुसार शोल्डर अजून थोडं कमी घेतलं असतं तर मग ते कपड्यावर ॲडजस्ट करणं खूपच कठीण झालं असतं. त्यामुळे जेव्हा ब्लाऊज पीसवर डिझाईन दिलेलं असतं तेव्हा सगळ्यात आधी हे करायचं आहे की आपल्याला गळा किती अवेलेबल आहे आणि रुंदी किती दिली आहे हे चेक करून घ्यायचं. तर इथं मी मागच्या भागासाठी उंची अधिक एक इंच हे नेहमीप्रमाणेच घेतलं, पण जर मेन ब्लाऊज पीसमध्ये उंची जास्त दिली असेल तर आपल्याला आधी कस्टमरला विचारून घ्यावं लागतं की ही उंची कमी करायची आहे की आहे तेवढीच उंची ठेवायची, म्हणजे जेवढी कपड्यामध्ये दिली आहे तेवढीच ठेवायची का. कधी कधी डिझाईन असं दिलेलं असतं की ती उंची जर कमी केली तर खालची पट्टी वगैरे कापली जाणार असते. आपण गळा रुंदी जी मोजली होती ती सहा इंच होती, त्याच्या अर्ध करून आधी मी इथे तीन इंच गळा रुंदी टाकली आणि त्याच्या पुढे आपल्याला तयार शोल्डर पट्टी अडीच इंच पाहिजे, त्यात अर्धा इंच मिळवून तीन इंच घेतलं, म्हणजे दोन्ही मिळून इथे सहा इंचाचं शोल्डर झालं. आपण नेहमी जेवढं शोल्डर घेतो त्यात अर्धा इंच मिळवून मुंढा खोली घेत असतो. एक इंच तिरकं घेऊन मागच्या मुंढ्याचा आकार दिला. यानंतर इथे अप्पर चेस्टचा चौथा भाग अधिक दीड इंच घेतलं, हे नेहमीप्रमाणेच घेतलं आहे. कमरेकडे पण नेहमी मागच्या भागासाठी करतो तसंच कमरेचा चौथा भाग अधिक एक इंच टक्ससाठी आणि त्याच्या बाहेर दीड इंच मार्जिनसाठी घेतलं. आता मेन काम आहे हा मुंडा घेर मोजून घेणं. वरती अर्धा इंच शोल्डर शिवण्यात जाईल तर पाव इंच आतमध्ये मी हा मुंडा घेर मोजून घेतला आणि तो जेवढा ब्लाऊजवर मोजला होता तितकाच बरोबर आहे. इकडे मार्जिन सोडून जेवढं अंतर राहतं त्याचा बरोबर मध्य काढायचा आणि तिथे टक्स घ्यायचा आहे. पाच ते साडेपाच इंचाचा मी इथे टक्स घेतला आणि नेहमीसारखंच इकडे मार्जिनच्या बाजूला पाऊण इंच वर घेऊन टक्सकडे तिरकं जोडून दिलं, म्हणजे टक्स शिवल्यानंतर हा भाग खाली उतरणार नाही.
थोडक्यात शोल्डर, मुंढा खोली आणि गळा रुंदी ही तीन मापं सोडली तर इतर सगळं कटिंग आपण नेहमी मागच्या भागाचं कटिंग करतो त्याप्रमाणेच मी केली आहे. फक्त ही तीन मापं जी आहेत ती मेन फॅब्रिकवर आपल्याला कसं डिझाईन अवेलेबल आहे त्यानुसार आपण घेतली. आणि शिवाय इथे आपण गळा कटिंग केलेला नाही आहे, तो कसा कटिंग करायचा हे मी नंतर पुढे दाखवेनच. ह्यानंतर पलीकडची जी ओपन बाजू आहे तिकडे मी समोरच्या भागाचं कटिंग करायला घेतलं. हा ब्लाऊज मला कटोरी पॅटर्नमध्ये कापायचा होता, पण मी डायरेक्ट कपड्यावरच कटिंग केलं आहे. याच्याऐवजी प्रिन्सेस कट, फोर टक्स किंवा योगपट्टीवाला प्रिन्सेस कट असा कोणताही पॅटर्न तुम्ही ह्या बाजूला कटिंग करू शकता. फक्त शोल्डर, गळा रुंदी आणि मुंढा खोली ही तिन्ही मापं मागच्या भागाप्रमाणेच घ्यायची आणि त्यानुसारच पुढच्या भागाचं कटिंग करायचं. पुढच्या भागाला काही डिझाईन किंवा पॅटर्न दिलेला नव्हता, त्यामुळे मी इथे कटोरी कटिंग करते. पण समोरसुद्धा जर पॅटर्न दिलेला असेल तर काय करायचं त्यासाठी सुद्धा मी सेपरेट व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे. सगळ्यात आधी तर हा मागचा भाग फोल्ड करून घ्यायचा आणि गळ्याचं जे डिझाईन दिलंय ते बरोबर एकमेकांवर येईल अशा पद्धतीने त्याला टाचण्या लावून घ्यायच्या. म्हणजे आपण जेव्हा मागचा भाग अस्तरचा ह्याच्यावर ठेवून कट करू तेव्हा ते हलणार नाही. हे सिल्कचं कापड आहे आणि एम्ब्रॉयडरी केलेली असल्यामुळे थोडंफार चुरगळलं गेलेलं आहे आणि त्याला मी आधीच इस्त्री करून घेतली होती. खाली जे थोडंफार गोळा झालेलं दिसतंय ते एम्ब्रॉयडरीमुळे झालेलं आहे. अस्तरचा मागचा भाग मेन फॅब्रिकवर ठेवून आधी तर व्यवस्थित सगळीकडून टाचण्या लावून घ्या. मेन फॅब्रिकवर अस्तरची सेटिंग करताना दोन तीन वेळा चेक करून मगच कटिंग करायचे. कुठे डिझाईन कापलं जात नाहीये ना, किंवा मागच्या भागाला मध्यभागी जर फूल वगैरे दिलेलं असेल तर ते व्यवस्थित मध्यभागीच फोल्ड झालंय का, त्यात पुन्हा त्याला जर मध्यभागी स्टोन किंवा पॅच लावलेला असेल तर ते नीट फोल्ड होत नाही, त्यामुळे त्या हिशेबाने सुद्धा थोडंसं एक्स्ट्रा कापड ठेवून मग आपल्याला कटिंग करावं लागतं. आता इथं स्टोन किंवा पॅच दिलेला नाही आहे, त्यामुळे मी व्यवस्थित सपाट घडी घातली आणि जेवढं अस्तर कापलंय तेवढंच मेन फॅब्रिक कापून घेतलं. आता इथे खाली थोडी कापडाची पट्टी आहे तर तिथे मी लगेचच योगपट्टी कटिंग करून घेतली, कारण हा असा पॅटर्न दिलेला असतो तेव्हा जर साईज थोडी मोठी असेल तर कपडा व्यवस्थित पुरतोय की नाही ह्याची थोडी चिंता असते. ही साईज तशी मीडियम आहे. चाळीस फुलबसचा हा ब्लाऊज होता आणि शिवाय ब्लाऊजची उंचीसुद्धा जास्त नव्हती, त्यामुळे गळ्यासाठीच्या क्रॉसपट्ट्यासुद्धा ह्याच कपड्यातून निघाल्या.
जनरली मागचा भाग कटिंग करून झाल्यानंतर त्याच्या बाजूलाच बाहीला डिझाईन करून दिलेलं असतं. आणि आत्ता तुम्हाला दिसतच असेल की बाहीला जे डिझाईन दिलं आहे त्याच्या वरचा थोडा भाग मागच्या भागासाठी कट करून गेलेला आहे. आता इथे हे लक्षात घेण्यासारखं आहे की ब्लाऊजचं माप जेवढं जास्त असेल तेवढं आपलं बाहीचं डिझाईन कापलं जाऊ शकतं. आता इथे जर अजून थोडं जास्त साईज असती तर हे अजून कट झालं असतं आणि बाही अजूनच छोटी झाली असती. आणि ते किती कट होईल, बाहीसाठी आपल्याला किती कपडा मिळेल ह्याचा अंदाज आधीच बांधता येत नाही. त्यामुळे मी मापाला दिलेल्या ब्लाऊजनुसारच अस्तरवर बाही कटिंग केली होती. पण आता आपल्याला बाही लांबीसाठी कमी कपडा अवेलेबल आहे, त्यामुळे मी ते थोडंसं कटिंग करून घेतलं. आणि साईज मोठी असेल तर बाहीची लांबी थोडी कमी होऊ शकते, हे आपल्याला कस्टमरला आधीच सांगावं लागतं. बाहीसाठी जिथपर्यंत आपल्याला डिझाईन दिलं आहे त्याच्यापेक्षा एक इंच खाली येईल अशा पद्धतीने हे अस्तर मी ठेवून घेतलं, कारण अर्धा इंच खाली शिवण्यात जाईल आणि उरलेला अर्धा इंच प्लेन कापड दिसेल, त्याच्यावरती डिझाईन आलं तर ते जास्त छान दिसतं. ह्याच्यापेक्षा खाली कपडा अवेलेबल असेल तरीसुद्धा कापू नका. डिझाईनची जी पट्टी आहे तिच्याबरोबर एक इंच खाली येईल एवढीच बाही ठेवा. ही बाही आपण ओपन करून कापली आहे, त्यामुळे एका बाजूला पुढच्या भागासाठी आपण खोल आकार कापतो, तर जिथं अस्तरच्या खोल आकाराच्या खुणा आहेत त्याच्याच खाली मेन फॅब्रिकला सुद्धा पुढच्या भागाच्या मुंड्याच्या उलट खुणा करून घ्यायच्या. शिलाई करताना बाही तर आपण कोणतीसुद्धा दुसरी अस्तरची बाही शिवतो तशीच शिवू शकतो. फक्त मागचा गळा आपण कट केलेला नव्हता, तो फक्त व्यवस्थित कसा करायचा ते मी इथं दाखवते. आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक एकसारखंच कापलं होतं, त्यामुळे दोन्ही एकावर एक ठेवून व्यवस्थित आधी एकमेकांना जोडून घ्यायचे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट जरूर करा. आता आपण हे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडतो ना, ह्याच्यातसुद्धा अस्तरचा भाग खाली ठेवायचा, कारण हा जो ब्लाऊजचा कपडा आहे तो अगदी सुळसुळीत आहे, त्यामुळे ते कापड जोडताना घसरतं. अस्तरचा कपडा खाली ठेवला म्हणजे ते सटकणार नाही. तुम्हाला जर सुळसुळीत कपड्यावर काम करायला कठीण वाटत असेल तर तुम्ही हे सगळं फेविकॉलने सुद्धा जोडून घेऊ शकता. म्हणजे कपड्याच्या फक्त कडेलाच नाही तर मध्ये आपण जिथं टक्स वगैरेची मार्किंग केलेली असते ना तिथे सुद्धा तुम्ही फेविकॉलचे ठिपके देऊन संपूर्ण कपडा व्यवस्थित एकमेकाला जोडून घेऊ शकता.
नवीन शिकणाऱ्यांना हे असं काम करायला मग सोपं जातं, कारण हा कपडा तरी थोडासा तरी जाड आहे, पण अगदी पातळ आणि सुळसुळीत जॉर्जेटचा कपडा असेल तर त्याच्यावर काम करायला बरंच कठीण जातं. फेविकॉलनी जोडून घेतलेलं असलं की आपला वेळ वाचतो. सगळीकडून जोडून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी गळ्याचा हा जो आकार आहे त्याच्यावर साधारण पाव इंच आतमध्ये आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. माझ्या मशीनचा जो दाब आहे त्याची एक बाजू पाव इंच आहे, त्यामुळे मी एक दाब इतकं अंतर सोडत बरोबर गोल आकारावर टीप मारून घेतली. आता जिथं आपण टीप मारली आहे त्यातून सुद्धा थोडंसं आतमध्ये आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. ह्यानंतर समोरचा भाग शिवून घ्यायचा आणि नेहमीप्रमाणे शोल्डर जोडून ह्याला अखंड गळपट्टी आपण लावू शकतो. मार्जिन धरून तीन इंच शोल्डरपट्टी आपल्याला पाहिजे होती, तर इथं साडेतीन इंच म्हणजे थोडीशी एक्स्ट्राच मी ठेवली आहे, जे आपण शोल्डरला मागचा पुढचा भाग जोडू तेव्हा बरोबर ॲडजस्ट करून घेता येईल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.